कालावल खाडी किनारी वायंगणी हुरासवाडी तसेच वरची तोंडवळी या ठिकाणी अनधिकृत वाळू उत्खननासाठी उभारण्यात आलेले दगडी रॅम्प महसूल प्रशासनानं तोडून जमीनदोस्त केले. दरम्यान या ठिकाणी रात्रीच्या वेळी वाळू उत्खनन वाहतूक होत असते असं चौकशीत समोर आलंय, अशी माहिती मालवण महसूल प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आली आहे. मालवण तहसीलदार वर्षा झालटे यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल प्रशासनानं ही कारवाई केली आहे. आंबोली येथील नांगरतास परिसरात दुचाकी आणि बोलेरो टेम्पो यांच्यात झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या गोकाक येथील दुसऱ्याही युवकाचं निधन झालंय. तय्यब सुलतानसा पानारी असं त्याचं नाव आहे. हा अपघात मंगळवारी दुपारच्या सुमारास नांगरतास परिसरात आंबोली बेळगाव मार्गावर घडला होता. यात दुचाकी चालक असलेला त्याचा मित्र सादिक इम्तियाज मुल्ला हा जागीच ठार झाला होता, तर तय्यब हा गंभीर जखमी झाला होता. त्याला अधिक उपचारासाठी बेळगाव येथील KEM रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, परंतु उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मालवली. आंबोली धबधबा आणि घाट परिसरात असलेल्या जैवविविधतेचं संरक्षण संवर्धन करणं तसेच बेधुंद पर्यटनावर चाप लावणं या उद्देशानं वन विभागानं आंबोली घाट आणि धबधबा परिसर या राखीव संवर्धन क्षेत्रात कचरा करणं, माकडांना खाऊ घालणं, धूम्रपान करणं, मद्यपान करणं अशा निसर्ग आणि पर्यटनास घातक ठरणाऱ्या कृत्यांना दंड आकारण्याचा निर्णय घेतलाय. ज्यामध्ये कचरा करणं 1000 रुपये, वन्य प्राणी माकड यांना खाऊ घालणं, छेडछाड करणं 1000 रुपये, मद्यपान करणं, मद्य बाळगणं 1000 रुपये, धूम्रपान करणं 500 रुपये अशी दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. 16 ते 17 जून या 2 दिवसात 13 जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. यामध्ये 11,500चा दंडात्मक शासकीय महसूल शासनाच्या तिजोरीत जमा झालाय. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला अपेक्षित यश मिळालं नाही. भाजपच्या या पराभवाच्या आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र भाजपच्या कोअर कमिटीची बैठक केंद्रीय नेतृत्वासोबत दिल्लीतील पक्ष मुख्यालयात पार पडली. या बैठकीत प्रामुख्यानं लोकसभा निवडणुकीतील पराभवाची कारणं आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती यावर चर्चा करण्यात आली. पक्ष संघटनेत कुठलेही बदल होणार नाहीत अशी स्पष्टोक्ती बैठकीनंतर केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी दिली. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळेच प्रदेशाध्यक्षपदी राहणार आहेत. सोबतच आगामी निवडणुका फडणवीस यांच्याच नेतृत्वात लढवल्या जातील आणि देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याबाबतही पक्षानं अद्यापही कुठलाही निर्णय घेतलेला नाही. देवेंद्र फडणवीस आपल्या जबाबदारीवर कायम राहणार असल्याचं समजतंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मन की बात हा रेडिओ कार्यक्रम पुन्हा सुरू होतोय. हा कार्यक्रम 30 जूनला प्रसारित होईल. याबाबतची माहिती स्वतः PM Modi यांनी मंगळवारी एक्सवर पोस्ट करत दिली. PM Modi यांचा मन की बात हा रेडिओ कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम महिन्यातील शेवटच्या रविवारी प्रसारित होतो. हा कार्यक्रम पहिल्यांदा 3 ऑक्टोबर 2014ला सुरू झाला होता. PM Modi यांनी मंगळवारी जाहीर केलं की त्यांचा मासिक रेडिओ कार्यक्रम मन की बात 30 जूनला प्रसारित होईल.